राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला संघटनेच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर पुण्यातील आंदोलनादरम्यान जोरदार निशाणा साधला. चांगला मेकअप करून पक्षाच्या कार्यक्रमात मटकायचं एवढंच काम महिला आयोगाच्या अध्यक्षा करत असल्याची टीका रोहिणी खडसे यांनी केली होती. या टीकेनंतर आता रुपाली चाकणकर यांच्या बाजूनं भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई मैदानात उतरल्यात. तृप्ती देसाई म्हणाल्या, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या कार्यपद्धतीबाबत मी सातत्यानं टीका केली आहे. स्वारगेट प्रकरणावरून देखील त्यांच्यावर आम्ही टीका केली होती. मात्र रोहिणी खडसे पुणे दौऱ्यावर असताना त्यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर टीका करताना चाकणकर या फक्त मेकअप करतात आणि इकडे तिकडे मटकतात असं वक्तव्य केलं. नुकताच महिला दिन साजरा करण्यात आलाय. रोहिणी खडसे या एका पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळे रुपाली चाकणकर यांनी कामांमध्ये कोणती चुकी केल्यास त्यांच्यावर टीका करण्याचा आपल्याला अधिकार आहे. मात्र त्यांना चांगल्या साड्या घालायला, मेकअप करायला आवडत असेल तर तो त्यांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. त्यामुळे आपण चाकणकर यांच्यावर टीका करताना त्यांच्या कामाच्या बाबतीत बोलायचं सोडून त्यांच्या जीवनशैलीवर टीका करतात हे अत्यंत चुकीचं आहे. यापूर्वीही चाकणकर यांच्यावरती शोभेच्या बाहुल्यांपासून ते त्यांच्या चपला आणि साड्यांवर देखील टीका झाली आहे. त्यांच्या कामाच्या बाबतीत निश्चितच टीका झाली पाहिजे. मात्र त्यांना टापटीप राहायला आवडत असेल, त्यांना रोज मेकअप करायला आवडत असेल तर तो त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग असून त्याबाबत टीका करणं अत्यंत चुकीचं असल्याचं तृप्ती देसाई म्हणाल्या.
रोहिणी खडसे जेव्हा पुण्यात आल्या होत्या तेव्हा त्या म्हणत होत्या की रुपाली चाकणकर या फक्त मेकअप करतात आणि इकडे तिकडे मटकतात. मला वाटतंय की महिला दिन नुकताच झालेला आहे. रोहिणी खडसे या सुद्धा एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. रुपाली चाकणकर त्या पक्षाच्या याच्या आधी प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या आहेत. त्यांनी काही चुका केल्या कामाच्या तर निश्चितच आपण टीका केली पाहिजे, पण प्रत्येकाला काही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. तर काही महिलांनी त्यांच्यावर शोभेच्या बाहुल्या किंवा त्यांच्या अगदी चप्पल पासून ते साड्यांपर्यंतची टीका केलेली आहे. मला वाटतं की त्यांच्या कामावर निश्चितच टीका झाली पाहिजे, आक्रमक भूमिका घेतली पाहिजे, पण एक महिला म्हणून दुसऱ्या महिलेविषयी बोलताना आपण कुठे कुठे कसं राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे त्यांना मिळालेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्यांना टापटीप राहायला आवडत असेल, त्यांना दररोज मेकअप करायला आवडत असेल, परंतु त्याच्यावर आपण अशा पद्धतीनं बोलणं म्हणजे दुसऱ्या महिलांवर आपण जी आहे ती टीका करतोय किंवा दुसऱ्या महिला चांगल्या राहत असतील तर आपल्याला काही जलन होतीये का, अशा पद्धतीच्या ज्या आहेत त्या गोष्टी समोर येतात. मला वाटतं यापुढे कुठल्याही महिला नेत्यांनी किंवा महिला कार्यकर्त्यांनी टीका करताना महिलांच्या कामाविषयी टीका कराव्यात, त्यांच्या चारित्र्याविषयी, त्यांच्या राहणीमानाविषयी, त्यांचं वैयक्तिक आयुष्य आहे त्या बाबतीत कुणीच बोलू नये.